पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य विजय केनोडेकर यांच्या घरी आलेलो आहे आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय कि ते आल्यानंतर काय काय होतं तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे हे बंड्या सावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने <coughs> इकडे बंड्या सावंत इकडे हे बघा विजय केनवडेकर हे विजय केनवडेकर आणि तुम्हाला पैसे दाखवतो तुमचं घर आहे तुम्ही ते पैसे कुठे ठेवलेत ते दाखवा हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे ते बघा इकडे इकडे हे बघा इकडे हे पैसे इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या ए ए हे पैसे हे आता शिडीने पाच दहा मिनिटांपूर्वी इकडे आलेले आहेत आणि हे यांचं घर हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते ते त्यांची तेन, निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे आता या सर माझे पैसे आहे ते माझ्या ह्याच्यातले आहे माझ्या बिल्डिंगच्या बिझनेस मधले कुठले दाखव प्रूव्ह करा तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला निवडणूक आयोग अधिकाऱ्याला बोलला आणि पीआय ला, ला पत्रकारांना पत्र ना, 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 पत्र पत्र बोलो तुम्ही तुमच्या तुम्हाला प्रूव्ह करायला लागल कुठल्या बिझनेसच्या काय कसलं पेमेंट आहे आपल्या फ्लॅक कसलं साहेब जगताप साहेब मी निलेश राणे बोलतोय आमदार मी ते विजय केनवडेकर यांच्या घरी आलोय त्यांच्या घरी पैसे सापडले तर मी तिकडे आलेलो आहे पत्रकारांनाही बोलवतोय आपण इकडे यावं हे ह्याच्यावर योग्य ती कारवाई आपण करावी का मी अनेक दिवसांपासून म्हणतोय की सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात काल ते आले मालवण मध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाहीत नुसतं सभेसाठी आलेलं नाही तर त्याच्याबरोबर काहीतरी घेऊन आलेले आहेत आणि त्याच आतापासून सुरू होणार संध्याकाळपासून संध्याकाळची सभा होती आपण अशा निवडणुका लढवणार आहोत का मी जेव्हा घरात गेलो मला जेव्हा कळलं रोज दोन दोन तीन तीन बॅगा जो मालवण मध्ये अशी सहा सात घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथे तिथून डिस्ट्रीब्युशन होतात